नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या आपल्या व्हिडिओला ज्या कमेंट आलेल्या आहे, लातूर जिल्ह्यामध्ये जो आपण व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की जो आपल्या शेतकऱ्याच्या कापसाला जास्तीत जास्त भाव देईल, जसे की आपण चॅलेंज केले होतं की व्यापारी, जिनिंग, सी सी आय ह्या तिघांपैकी जे आपल्या शेतीमालाला तसेच कापसाला जास्तीत जास्त भाव देईल त्यांच्यासाठी आपण एक लाख रुपयांचं बक्षीस ठेवलं होते, पण साक्षी एंटरप्राइजेस सोलर सर्व्हिसेस यांच्यातर्फे. शेतकरी मित्रांनो, त्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट्स आलेल्या आहेत त्या मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही सगळे मला आपापल्या जिल्ह्यामध्ये स्वागतासाठी बोलवत आहात. सगळ्यात पहिले आपण वाचून दाखवू या ठिकाणी की प्रसाद शेवाळे म्हणून कमेंट आलेली आहे. सर, आपण खरोखरच चांगलं काम करत आहे, आमच्या पुणे जिल्ह्यात आपण स्वागत आपलं स्वागत आहे सर, तुमचे स्वागत करू सर, आवर्जून या. दोन नंबरची आहे की सौरभ गोसावी म्हणून, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ निर्माण केल्याचे खूप महत्त्वाचे काम करतायत साहेब. आपल्या कालच्या लातूरचा जो व्हिडिओ टाकलेला आहे आपण त्याच्या खाली या कमेंट आलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुकाराम पांचाळ सर आहेत, हे म्हणतायत की एकदम खरी खरी परिस्थिती आहे, कर्जमाफी करा व भाव वाढ पाहिजे आणि निर्यात केली पाहिजे मालाची. त्याच्यानंतर अण्णासाहेब मस्के यांनी दादा खूप खूप अभिनंदन. तसेच छोटू पाटील म्हणून आहे, त्यांनी टाकले की चॅनलवाला दादा हिरो नंबर वन आहे. त्याच्यानंतर यांनी टाकलेलं आहे साक्षी टाटा पॉवर साक्षी म्हणून खूप खूप महत्त्वाचे डिस्कशन झाले अमित सर, खूप खूप धन्यवाद. तसेच सदाभाऊ सदाभाऊ म्हणून आहेत बावळे यांनी बरोबर असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर नितीन परदेशी आहे, त्यांनी टाकलेलं आहे की ज्या दिवशी शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला या नेत्यांचे सगळे दुकाने बंद होऊन जाईल. त्याच्यानंतर निवृत्ती चौधरी सर आहेत, त्यांनी कमेंट केलेली आहे की कापसाच्या सुधारित बियाणे काढा, सुरुवातीला फरदड कापूस निघत आहे, वेळोवेळी वेळोवेळी कर्ज भरणारा शेतकरी त्यांची कर्जमाफी नाही, थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते, जे नवे जुने करतात ते चोर आहे का हो. त्याच्यानंतर गजानन ढोरे यांनी कमेंट केलेली आहे व्हिडिओच्या खाली की अहो भाऊ, सरकारला शेतीमुक्त भारत शेतकरी मुक्त भारत धोरण राबवायचं आहे. त्याच्यानंतर आहे रामदास भांगडे बंगाळे यांची कमेंट आहे, साहेब हे काय भाव देणार कापसाला, शेतकऱ्याची चौकडी तमाशा चालू आहे, चौकडे तमाशा चालू आहे. त्याच्यानंतर लक्ष्मण अवघरे म्हणून आहे, यांनी कमेंट केलेली आहे की मंजूर म्हणजे मंजुळाला जमीन देऊन टाका मग कळेल मजुरांचे हाल. मजुराला जमीन देऊन टाका म्हणजे त्यांना हाल कळतील काय हाल होतात ते शेतकऱ्याचे. त्याच्यानंतर बालाजी म्हणून आहे, त्यांनी दिलेलं आहे की घरच्या घरी कापूस वेचायचा, कशाला एका मजुराला चाळीस हजार घालायचे, शेतकऱ्यांनी दोन हजार कवा पडतील म्हणून कशाला पासबुकावर एंट्री मारायची, जसे की लाडकी बहीण योजना करायची. त्याच्यानंतर नरेश नंद्रा यांनी कमेंट केलेली आहे की दादा कापसाला दहा हजार भाव पाहिजे. त्याच्यानंतर बालाजी मस्के यांनी कमेंट केली आहे की तुमचं काम तुम्हाला करू वाटत नाही का? म्हणजे शेतकऱ्यांना म्हणतायत की तुमचं काम तुम्हाला करू वाटत नाही का? त्याच्यानंतर त्यांचीच कमेंट आहे दुसरी पण नाही, त्यांची नाही, लक्ष्मण अवघारे म्हणून आहे, यांची कमेंट आहे की भावाच्या नशिबात होतं, तुमच्या नशिबात नव्हतं, कोण काय करणार. जे व्हिडिओमध्ये जे बोललेले असतील त्यांच्या त्यांच्यासाठी कमेंट केलेली आहे ती. त्याच्यानंतर एकनाथ लोखंडे यांनी कमेंट केलेली आहे की दहा हजार रुपये भाव पाहिजे साहेब. त्याच्यानंतर वाल्मिक पाटील यांनी कमेंट केली आहे, खरा दुश्मन सी सी आय आहे, भावना वाढण्याला जबाबदार शेतकरी विरोधी केंद्राची एजन्सी, भाव वाढू लागताच आपला साठा बाजारात कमी दराने विकते. त्याच्यानंतर त्यांनीच कमेंट केली आहे, ज्या शेतकऱ्याला तीन एकरच्या वर जमीन असे त्या मंजुराला द्यावी, पाच किलो राशन आम्ही घेत नाही, पाचशेच्या बॉन्डवर लिहून देतो, बॉन्डवर लिहून देतो. त्याच्यानंतर निवृत्ती चौधरी यांनी कमेंट केलं आहे की वेळोवेळी कर्ज भरणारा शेतकरी त्यांची कर्जमाफी नाही थकीत शेतकऱ्या थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते, जे नवे जुने करतात ते चोर आहे. तर या सगळ्यांनी आपल्याला कमेंट केलेलं आहे आणि तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. अजून भरपूरशा कमेंट आहे, निवेस्टमध्ये बघूया आपण अजून काही कमेंट्स आपल्याला दिसतात का. तर भरपूर अशा जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी ज्या कमेंट्स केल्या आहेत, तसे मला ज्या कमेंट्स याच्यात नाही आहे त्यांनी मला कॉल पण केलेले आहे की तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये या, तुमचं स्वागत करू, इकडे या. नागपूर, यवतमाळ झालं, त्याच्यानंतर अकोला झालं, त्याच्यानंतर आता भरपूरशा ठिकाणी आहे. मला आता उद्या सोयगावला जायचं होतं, आजच जायचं होतं पण आज कॅन्सल झालं. उद्या सोयगाव या ठिकाणी आपण जाणार आहोत. तसेच त्याच्यानंतर अकोला या ठिकाणी जाणार आहोत, कारण की तिथे खूप जास्त क्रिटिकल एक कंडिशन आहे. मला एक कॉल आला होता, तर त्यांच्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न करूया. त्यांच्यासाठी जर काही करता आलं आपल्याला तर करूया. खूप अशी एक घट घटना घडलेली आहे तिथे की ते सगळ्यांनाच ऐकून एक धक्का बसेल, कारण की तसं घडायला नव्हतं पाहिजे पण तिथं तसं घडलेलं आहे. ती सिच्युएशन मला ऐकवायला ऐकायलासुद्धा बरं वाटलं नाही, पण असो, आपण जाऊ तिथं समक्ष भेटून बोलून त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्या समस्या मी तुमच्यापर्यंत मांडणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा म मनापासून खूप खूप धन्यवाद आणि लातूरकरांना खरंच मनापासून धन्यवाद, त्यांनी खूप खूप प्रेम दिलं, तसेच खूप मला सोयीसुविधा पुरवल्या, त्याच्यानंतर मला एवढा मान सन्मान दिला, जेवण वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांनी मला प्रोव्हाइड केल्या, त्याच्यासाठी त्यांना मनापासून धन्यवाद. आणि जेवढे पण जे शेतकरी बांधव आहेत जे मला कॉल करतायत, त्याच्यानंतर जे त्यांच्या जिल्ह्यात बोलत आहे स्वागतासाठी, मी म्हणजे सगळ्यांना सांगतो की एक एक करून मी प्रत्येकाला भेटेल, सगळ्यांना भेटेल, तुमचा मान सन्मान ठेवेल.
जे आपण जे घोषणा केली, जे बोललो होतं की एक लाख रुपयांचं बक्षीस आपण देणार आहे, तर त्याच्या संदर्भात हे मला सगळे कॉल येत आहेत सगळ्या शेतकरी बांधवांचे स्वागतासाठी या म्हणून. तर एक एक करून आपण सगळ्यांना भेटणार आहोत हळूहळू करून. आणि कॉल जर रिसीव्ह नाही केले तर असं समजू नका की कॉल उचलले नाही किंवा नंबर बंद आहे, असं काही नाही आहे. नंबर वगैरे चालू आहे. तुम्ही कमेंट जरी केला की या या गावामध्ये, या तालुक्यात, या जिल्ह्यात या, तर मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. भेटूया लवकरच शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि चालू व्हिडिओ जो आहे या चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ अगदी फ्रीमध्ये बघायला मिळतील. चला तर शेतकरी भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मी न्यूज रिपोर्टर अमित, सोबत कॅमेरामन गणेश. धन्यवाद.